नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Washim मार्केटचे रिअल आजचे हळदीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करू तर चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच आपण आज हळदीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये लगेच बघणार आहोत.
तिकडे पंधरा साडे पंधरा तीस.
पंधरा हजार पाचशे तीस का?
हो.
बरं, भावपट्टी पाहू द्या ना.
काय ते
तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे पाच हजार पंधरा हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कोणत्या गावचे तुम्ही म्हणले?
हिवरा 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 गणपती.
हिवराच का? बरं, नाव काय म्हणले तुमचं?
भिकनराव भिका भाऊ भिकनराव देशमुख.
भिकनराव देशमुख का? बरं बरं. किती का पोते आहे कांडी ही?
कांदी सगळी चौदा.
चौदा पोत आहे का? बरं बरं, ठीक, धन्यवाद हो. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये हळदीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे पंधरा हजार सातशे, पंधरा हजार आठशे ते सोळा हजार रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे पंधरा हजार दोनशे ते पंधरा हजार चारशे रुपयापर्यंत. पुढील गट्टूचे बाजारभाव बघूता काय आहे. लागला मामा या गट्टूला
पंधरा हजार अडीचशे.
पंधरा हजार दोनशे पन्नास का?
हो, दोनशे पन्नास.
भावपट्टी पाहू द्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, या गट्टूला भाव लागलेला आहे पंधरा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. गट्टूची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कोणत्या गावचे मामा म्हणले तुम्ही?
हिवरा हिवरा
हिवरा का? नाव काय म्हणले तुमचं?
तर महादेव बळीरामजी देशमुख.
महादेव बळीरामजी देशमुख.
हो, हिवरा.
बरं बरं. किती कट्टे आहेत हे? किती कट्टे आहेत हे?
कट्टे आपले चार दोनशे पन्नास.
पाच पोते आहेत का? चार कट्टे. बरं बरं.
आणि गट्टूला जास्तीत जास्त भाव मिळत आहे पंधरा हजार तीनशे पन्नास रुपयापासून ते पंधरा हजार पाचशे रुपयापर्यंत. आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे चौदा हजार सातशे, चौदा हजार नऊशे ते पंधरा हजार रुपयापर्यंत.
तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये हळदीची आवक आलेली आहे पंधरा हजार क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्ती आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.